आशिया खंडातील सर्वात मोठी संस्था म्हणजे rayat shikshan sanstha. तळागाळातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा निर्माण करण्याचं काम या संस्थेने निर्माण केलेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावर आधारित महाकला प्रदर्शन येथे आयोजित केलेलं आहे.
एकमेकाला पण नंतर
1922 फेब्रुवारी 1948 मॉडेलची गाडी आहे. याच्यामध्ये झिंक प्लेटेड पत्रा आहे. आधुनिकरमधल्या गाड्यामध्ये आणि या गाडीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कित्येक शतक ही जर गाडी उभी राहिली तर ही गाडी रस्ट धरलेली नाही. ह्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला 6 सिलेंडर पेट्रोलचं इंजन आहे. तुरंत ही पूर्वी 6 व्होल्टच्या गाड्या होत्या, आता आम्ही आधुनिकरण पद्धतीनं त्याला 12 व्होल्टमध्ये आपण कन्व्हर्ट केलेलं आहे. ही गाडी यापूर्वी या ऑटोमोबाईलमध्ये एक नवजीवन देण्यासारखं ह्या गाडीच्या वैशिष्ट्य सर्व ऑटोमोबाईल प्रेमी ह्या गाडीकरता उत्सुकानं पाहत आहेत.
मी फक्त पुस्तकात वाचलं होतं कर्मवीरांचं चरित्र, पण इथं आल्यानंतर मी प्रत्यक्षात बघितलं त्यांचे फोटो, त्यांची car. मला खूप अभिमान वाटला आणि खूप छान वाटलं.
मी ह्या कार्यक्रमासाठी मोखाडा तालुक्यातून साताऱ्याला आलेलो आहे आणि आमचं नृत्य आहे, टारपा नृत्य आहे आणि जो टारपा आहे तो याला म्हणतात. हा हे दुधी भोपळ्याचं बनवलेलं आहे, हे बांबूचं बनवलेलं आहे आणि हे माडाची पाती आहे. याच्या मिळून टारपा नृत्य बनवलं.
मला या कॉलेजमध्ये पहिल्यांदा पाऊल टाकलं तेव्हा खूप छान वाटलं. आम्ही या शिक्षण संस्थेमध्ये 2 वर्ष शिकत आहोत. आत्ता आम्ही 11वीला या शिक्षण संस्थेमध्ये ॲडमिशन घेतलं. खूप छान वाटलं. इथे येऊन खूप सारे पाहायला भेटलेत. कधी ना आम्ही पाहिलेलं, आम्ही या संस्थेमध्ये येऊन पाहिलं आणि कर्मवीर अण्णांचे जीवनचरित्र मला अनुभवायला भेटलं. त्यांच्या जीवनचरित्राबद्दल मी खूप काही बोलले आहे, त्याचा मलाही अभिमान वाटतो आणि या रयत शिक्षण संस्थेचाही मला खूप अभिमान वाटतो.
आमच्या या सध्याच्या नव्या पिढीला, भावी पिढीला ऑटोमोबाईलमध्ये झालेला बदल आणि पूर्वीची जी गाडी होती त्यातलं बदल, त्याच्यातला ह्याच्यातला फरक दाखवण्याकरता मी स्वतःहून मेहनत करून अण्णांच्या आशीर्वादानं बोट ठेवले की ही गाडी स्टार्ट झाली आणि आज ह्या तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता अण्णांच्या 125व्या जयंतीनिमित्त या प्रदर्शनमध्ये ही गाडी मी स्वतःहून स्टार्ट करून माझ्या स्वयंखर्चानं आणून गाडी मी उभी केलेली आहे.
कर्मवीर भाऊराव पाटलांच्या या जीवन महाकला प्रदर्शनामध्ये सर्वात आकर्षण ठरले ते ही शेवरोले गाडी. आणि या गाडीचं महत्त्व फार मोठं आहे. या गाडीनं हिंदू मुस्लिमांची दंगल शमवण्याचं काम केलेलं आहे. शशिकांत कोरे, कॅमेरामॅन योगेश हिरवेसह Bharat4india, Satara.